हॅलो फ्रेंड, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, आम्ही काल आमच्या दादाच्या ड्युट्यांसाठी आमच्या गावी सोनजामला गेलो होतो. तर तेथे हे नैवेद्य, दिवे, पुऱ्या आणि ते बनवून ठेवलं होतं. तर ते इथे नैवेद्याची तयारी करत होते. तर इथे हे नैवेद्य बनवून झाले होते. त्यानंतर या ठिकाणी त्या सुवासिनी जेवायला बसल्या होत्या. तर माझ्या काकी म्हणजेच नवरदेवाची आई त्यांचे पाय धुवून हळदी कुंकू लावून हळदी कुंकू लावत होत्या. तर सर्व सुवासिनीचे त्यांनी पाय धुवून घेतले व एक कुमारिकासुद्धा बसवली होती या ठिकाणी. त्यानंतर नवरदेवाची काकी त्यांनीसुद्धा सर्व सुवासिनींचे पाय धुवून व त्यांच्या पायांना हळदी कुंकू लावून घेतले. त्यानंतर माझ्या काकीसुद्धा सर्व सुवासिनींच्या पाया पडत होत्या. तर त्यानंतर या दोघींनी लग्नासाठी डान्स बसवला होता, त्यातसुद्धा आता इथे प्रॅक्टिस करत होत्या.
डान्स.
तर या ठिकाणी पूजेची सर्व तयारी चालू होती. तर या ठिकाणी माझे पप्पा देखील त्यांना मदत करत होते. त्यानंतर या ठिकाणी नवरदेवाचा कुंकाने मळवट भरत होते. त्यानंतर एक एक करून हे नैवेद्याचे ताटं बाहेर आणत होत्या. हे बघा. नंतर सर्वजण गावात आले व त्यांना सर्व मंदिरांमध्ये एक एक नैवेद्य ठेवण्यासाठी आम्ही गेलो. सर्व मंदिरांमध्ये नैवेद्य ठेवल्यानंतर शेवटी आम्ही खंडेराव मंदिरामध्ये आलो. त्यानंतर आरती सुरू झाली.
जाय ना बाबा, जाय ना.
जोडी कुठे आहे तिची? आहे ना बाहेर ये.
त्यानंतर या ठिकाणी देव नाचवत होते. तर हा बघा, हा आहे माझा दादा म्हणजेच नवरदेव. त्यानंतर या ठिकाणी तळी भरण्याचा कार्यक्रम चालू होता. त्यानंतर या ठिकाणी सर्व जेवण देखील पार्सल आणलं होतं. आम्ही जेवण केलं. नंतर खूप टाईम झाला होता म्हणून मी पुढचा व्हिडिओ शूट केला नाही. तर तुम्हाला असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.